Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे, तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर आजची जी रेसिपी आहे ती म्हणजे मी पण फर्स्ट टाईमच ट्राय केलेली आहे, पण खूप छान झालेली आहे, म्हणून विचार केला की ही रेसिपी मी तुमच्यासोबत पण शेअर करू आणि तुम्ही पण एक वेळा नक्की बनवा. तर आजची जी रेसिपी आहे ते कढी पकोडा रेसिपी आहे. आम्ही जी कढी बनवतो ती पांढऱ्या कलरची, म्हणजे हळद वगैरे काही टाकत नाही, पकोडे त्याच्यात काही नसतात, एकदम सिंपल जी कढी मी मागच्या ब्लॉगमध्ये अपलोड केलेली आहे गुजराती कढी स्पेशल, तर तो ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. तर ती कढी आणि ही कढी थोडीशी वेगळी आहे, ही कढी पकोडा रेसिपी आहे. तर त्याच्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी दही टाकलेला आहे, अर्धा वाटी मी चण्याचे पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. त्याला व्यवस्थित मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. आणि जेव्हा तुम्ही कढी बनवता तर त्यासाठी तुम्ही डेअरीवरून दही आणा. ती पिशवीची दही येते ना, तर ती यूज करू नका, कारण की दही खट्टी असली तर कढी खूप छान येते, त्यासाठी तुम्ही खट्टीच दही यूज करा. त्याच्यानंतर मग मी आता पकोड्या पकोडे टाकायचे आहेत आपल्याला कढीमध्ये, त्याची तयारी करत आहे. त्याच्यासाठी मी दीड वाटी आपलं चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद, त्याच्यानंतर थोडासा सोडा मी याच्यात ॲड केलेला आहे, खायचा सोडा येतो तो. त्याच्यानंतर ओवा तुम्ही कंपल्सरी टाका आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि हे पीठ मळताना की थोडं लक्ष ठेवायचं की जास्त याच्यात पाणी ॲड करू नका, हे पीठ थोडंसं कठीणच राहू द्या. त्याच्यानंतर थोडीशी हिंग टाकलेली आहे आणि स्वादनुसार मीठ व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. आणि पकोडे तळायच्या वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की गॅसचा जो फ्लेम आहे तो कमी ठेवायचा. जास्त ठेवल्याने जर तुम्ही फूल ठेवले तर पकोडेमधून कच्चे राहू शकता आणि ते व्यवस्थित व्यवस्थित तळले जाणार नाही. त्याच्यानंतर मी थोडीशी याच्यात अद्रक लसूणची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. आणि जसे आपण भजी तळतो तशा पद्धतीने हे तळायचं आहे, पण हे पीठ थोडंसं कठीण ठेवा. आणि जेव्हा तुम्ही हे तेलात तळणार तर थोडे म्हणजे छोटे छोटे सोडा, कारण की आपण सोडा टाकलेला आहे ना, त्याच्यामुळे ते खूप मोठे होतात आणि फुलतात. तर पकोडे हे कढीमध्ये छोटे छोटेच छान वाटतात, म्हणून मी पण इथं बघा ही साईजचे ठेवा तुम्ही पकोडे, कारण की मी खूप छोटे छोटे टाकले होते तरी पण ते खूप छान असे फुललेले आहेत आणि ब्राऊन होत नाही तोपर्यंत मस्त तळवू द्यायचे आहे, जसं आपण भज्या तळतो तसेच. त्याच्यानंतर मग मी आता फायनली कढी बनवणार आहे. कढी बनवायसाठी मी कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट, जिरं, मोहरी हे सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत. त्याला मी व्यवस्थित परतून घेत घेणार आहे. आणि मी याच्यात आपले मिरचीसुद्धा कुटून टाकलेली आहे, दोन मिरच्या टाकलेल्या आहेत आणि व्यवस्थित परतून घेतलेलं आहे, ब्राऊन झालेलं आहे सगळं. त्याच्यानंतर मग मी जे मिक्सरमध्ये फिरवलेलं होतं दही वगैरे ते सगळं याच्यात ॲड करणार आहे. आणि पर्सनली मी पण फर्स्ट टाईम बनवलेली आहे कढी आणि ह्यांना पण आवडली आणि मलासुद्धा आवडलेली आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या घरात सगळ्यांना बनवून खाऊ घाला. खरंच खूप छान अशी झालेली आहे. एकच जर वे पदार्थ आपण घडी घडी बनवतो, एकच स्टाईलमध्ये बनवतो, तर घरात घरचे पण कंटाळा करतात खायला. तर थोडंसं काहीतरी वेगळं बनवायचं तर घरचे पण आवडीने खातील. त्याच्यानंतर मग मी कढीमध्ये तडका देण्यासाठी थोडंसं तेल घेतलेलं आहे एका बाऊलमध्ये. त्याच्यात मी जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे तडक्यासाठी. जर तुमच्याकडे लाल मिरच मिरच्या असतील तर तुम्ही याच्यात लाल मिरच्यासुद्धा टाकू शकता. माझ्याकडे आत्ता अवेलेबल नव्हत्या म्हणून मी टाकलेल्या नाहीत. आणि त्याच्यानंतर मग मी इथं कढीला तडका दिलेला आहे. तुम्ही बघू शकता कढीचा कलर खूप छान झालेला आणि टेस्ट पण खूप छान होती. तर आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर यांना मी सांगितलं की तुम्ही ही कढी खाल्लेली आहे का, ते म्हटलं की ऑफिसला मी खात असतो पण मी पकोडे त्याच्यातले खात नाही. तर आज त्यांनी पकोडेसुद्धा खाल्लेले आहेत आणि मधले जे मी भज्यांसारखे पकोडे बनवले ते ते खूपसुद्धा छान झालेले आहेत. तर प्लीज तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि असेच काही नवीन रेसिपी आणि नवीन व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल. या जेवायला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.